आहेत, सारखे पाण्यात आहेत, चड्ड्यात तर नाहीच, उघडे आणि भोंगळेच आहेत, पण त्यांना सर्दी नाही. आणि आपला नुसता पप्पू 15 ऑगस्टला लवकर उठला आणि पप्पून फक्त असं केलं, जाऊ नको तू झेंडा वंदनाला नको जाऊ, त्याला सर्दी झाली, मग देशी पाच त्याला. आपल्यालाच का रोग होतात? उभ्या महाराष्ट्र मास्क वापरितो, सॅनिटायझर वापरितो, एवढे लोकांनी पार पाण्यावाने आंघोळी केल्या सॅनिटायझरमध्ये. इन टोटल महाराष्ट्र एखादा रस्त्याच्या कडेचा भिकारी पॉझिटिव्ह निघून मेला, मला केस दाखवा बरं, त्याची ना आंघोळीची तर गाठ नाही, साबण तर त्याला माहीतच नाही, पण गडी ठणठणीत का? त्याला ह्युमिनिटी जास्त आहे, थिंकिंग कमी आहे. आणि आपली ह्युमिनिटी कमी, थिंकिंग हा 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 हा, काय होईल, काय होईल, काय होईल? काहीच नाही होणार, नीट बस. सोयाबीन काढून आला आणि चुलीला दोन तंगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, मी टेन्शनमध्ये आहे. काय काय होईल हे देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, धोतार जळालं तेवढं मागं वाढा आणि चहा प्या, आपल्याला तेवढंच धोतार आहे, ते जर जळालं तर सकाळी लुंगी लावा लागल, गप बसा. याला टेन्शन. तो म्हणला मा कोणी ऐकतच नाही, सांगूच नको, काही नाही होणार, काही नाही होणार. भारतामेलला विचारा, जन पळभर म्हणतील हाय हाय, काही होणार नाही. ज्ञान आलं पाहिजे, इथं आपण आलोय. एक, काळजी नका करू, शरीरांना पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. एक, दोन, मोटरसायकल चालवणाऱ्यांना मोबाईल बंदच ठेवला पाहिजे. तुमचं काय मत आहे? बंद. अहो एज्युकेटेड लोक कानात मोबाईल गुंतत आहे, गेलं तसं येड्या बाबलीत गेलं, निघालं खुब्यातून, कशाला घाल. एक, अपघात होऊ नये. ओव्या सांगतो दोन आणि पहिला मुद्दा संपवतो. शरीरांना पिडावे, व्रतनियम न करावे, देवांतरा न भजावे, तीर्थाशी ना जावे, तुम्ही स्वधर्माते यजावे. आणि तुम्ही जर तुमचा धर्म पाळला तर देव येणार. आणि बसलेल्या लोकांना पाया पडून सांगतो, कधीच एकत्र येऊ नका, धर्मासाठी एकत्र आल्याशिवाय राहू नका. आणि.